आत्ताच नुकतेच 10वी आणि 12वीचे महाराष्ट्र स्टेट बोर्डाचे रिझल्ट लागलेले आहेत, CBSEचे रिझल्ट लागलेले आहेत आणि जे अनेक बोर्ड आहेत त्यांचे सर्वांचे रिझल्ट आता लागून झालेले आहेत आणि 10वी आणि 12वीच्या मुलांचे जे ॲडमिशन असतात ते चालू झालेले आहे. आपल्याला माहिती आहे, ॲडमिशनसाठी त्यांना काही सर्टिफिकेटची गरज असते, ते ऑन the spot त्यांना द्यावी लागतात आणि त्याशिवाय त्यांचं ॲडमिशन होत नाही. त्यामुळे तो त्रास त्यांचा वाचावा म्हणून आज आमच्या मोहने शाखेच्या वतीने आमचे सर्व पदाधिकारी, अंकुश जोगदंड असतील, रोहन कोट असतील.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपले मोहने मध्यवर्ती शाखा व तहसीलदार कल्याण यांच्या मार्फत आयोजित सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि येथील सर्व पंचक्रोशीतील सर्व जे आमचे 11 नंबर वार्ड, 12 नंबर, 13 नंबर, 14 नंबर या परिसरातील विद्यार्थ्यांना सुखसोयी देण्यासाठी दरवर्षी हा शिबिर आयोजित करण्यात येतो. या शिबिरामध्ये उत्पन्नाचा दाखला.
शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने व तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आज दाखले वाटपाचं शिबिर आयोजित केलं आहे. मोहनेपासून कल्याण हा एक 10 किलोमीटरचा अंतर आहे. हा 10 किलोमीटरचा अंतर प्रत्येक नागरिकांना एक 100 रुपयाची कात्री बसते प्रवासामध्ये आणि वेळही त्यांचा 3 ते 4 तासाचा वेळ जातो आणि दाखले शक्यतो कधी कधी 4-5 दिवस उशिरा होतात. पण या ठिकाणी असं न होता तहसीलदार तलाठी स्वतः उपस्थित राहून.